नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गोकर्णाची फुलं वापरून झटपट फ्राईड राईस कसा बनवतात ते दाखवणार आहे. हा फ्राईड राईस मी गोकर्णाची फुलं वापरून बनवणार आहे. तर इथे मी पाण्यामध्ये 10 ते 12 गोकर्णाची फुलं उकळवून घेत आहे. मस्त गोकर्णाच्या फुलाचा रंग या पाण्यात उतरलेला आहे. इथे मी एक फुलपात्र तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यात अर्धा चमचा मीठ घातलं आहे. धुतलेल्या तांदळामध्ये मी अर्धा चमचा तेल आणि हे गोकर्णाचं पाणी घातलेलं आहे आणि आता याचा भात 80% शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, भाताला थोडासा निळसर रंग आलेला आहे. तुम्ही जास्त गोकर्णाची फुलं वापरलीत तर छान निळा रंग येईल. तर आता हा मी भात ताटलीत काढून घेतलेला आहे. भातात घालण्याकरता इथे मी एक मोठी शिमला मिरची, गाजर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि एक पेर आलं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. कढईत मी 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे वाटण घातलेलं आहे आणि ते 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यात गाजर आणि शिमला मिरची घातलेली आहे आणि हे साधारण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे आणि तो सुद्धा 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मिरपूड घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून बटर घातलेलं आहे, त्याने याला मस्त चव येते. आता याच्यामध्ये मी शिजलेला भात घातलेला आहे आणि आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त गरमागरम झटपट असा हा फ्राईड राईस तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, कारण घरामध्ये आज कांद्याची पात नव्हती. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचं सोया सॉस, चिली सॉस घातलेलं नाही आहे आणि व्हिनेगर घातलेलं नाही आहे, कारण गोकर्णाच्या फुलाचा जेव्हा भात बनवतो तेव्हा जर व्हिनेगर घातलं तर त्या भाताचा निळा रंग जाऊन त्या ठिकाणी गुलाबी रंग येतो, म्हणून मी व्हिनेगर वापरलेलं नाही आहे. मस्त गरमागरम झटपट होणारा असा हा फ्राईड राईस तयार झालेला आहे. गोकर्णाच्या फुलाचं पाणी वापरून हा भात बनवलेला आहे. तुम्हाला जर ही फुलं जास्त मिळाली तर ह्या भाताला आणखीन छान रंग येईल, तेव्हा तुम्ही हा भात नक्की करून बघा. धन्यवाद.